नलिन विलोचन नटन मनोहर अळिकुल भूषण अमृत शिवा तत्वमसित्या वाक्य स्वरूप नित्यानंद महेश शिवाय. पन्नग भूषण पार्वती नायक परम.
ಮೂರು ಮಣಿ ಮ್ಯಾಗ ಹಚ್ಚಿದ ವಿಭೂತಿ ಬೆಳಕಲ್ಲಿ ಮಲ್ಲಯ್ಯ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ.
हा, चला आता भाकणूक आहे बर का. देवस्थान पंच कमिटीच्या समस्थाना मी धन्यवाद देतो आणि शेतकी प्रदर्शन करून या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारची. हा, चला आता भाकणूक आहे बर का. देवस्थान पंच कमिटीच्या समस्थाना मी धन्यवाद देतो आणि शेतकी प्रदर्शन करून या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारची. नलिन विलोचन नटन मनोहर अळिकुल भूषण अमृत शिवा तत्वमसित्या वाक्य स्वरूप नित्यानंद महेश शिवाय. पन्नग भूषण पार्वती नायक परम. हा, चला आता भाकणूक आहे बर का. देवस्थान पंच कमिटीच्या समस्थाना मी धन्यवाद देतो आणि शेतकी प्रदर्शन करून या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारची. नलिन विलोचन नटन मनोहर अळिकुल भूषण अमृत शिवा तत्वमसित्या वाक्य स्वरूप नित्यानंद महेश शिवाय. पन्नग भूषण पार्वती नायक परम.
हा चला आता भाकणूक आहे बर का. देवस्थान पंच कमिटीच्या समस्ताना मी धन्यवाद देतो आणि शेतकी प्रदर्शन करून या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारची.
ಮೂರು ಹಣಿಮ್ಯಾಗ ಹಚ್ಚಿದ ವಿಭೂತಿ ಬೆಳಕ.
शिवयोगी सिद्धारामची यात्रा 13/1/2024 पासून सुरुवात झाली. 13/1/2023ला निमज्जन, 14/1/2024ला अक्षता, आज 15/1/2024ला होम. ह्या यात्रेतील योगदंडाच्या पूजनापासून ते आज गायत सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि निर्विघ्नपणे पार पडले. आज महत्त्वाचं म्हणजे भाकणुकीचा कार्यक्रम. आज होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी भाकणुकीत जो देशमुखाचा जो वासरू होता तो दिवसभर त्याला पाणी वगैरे म्हणजे उपास असतंय आणि त्याला काय देत नाही, अन्न काहीच देत नाही त्याला. मग त्याच वासरानं आपण सगळ्यांना बघितलात, आम्ही जे सांगतो वासरू जे ते सांगतो. आता ते शेवटी करणार तो सिद्धाराम आहे. आज वासरू आल्याला पहिला मलमूत्र केलं, त्याच्यानंतर मलमिश्रण केलं आणि विडा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला, चाटला, खाल्ला नाही, पण म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार.
स्पर्श घालणार. जैसे ते
आता मलमिश्रणाने मला हे झाल्यामुळं पाऊस पडेल असं मला वाटतंय.
वासरू शांत बी होतं,
पाऊस व्यवस्थित आणि विशेष वासूर शांत होता.
शांत होता,
म्हणजे 2024 हा शांततेत जाणार. गेल्या वर्षी आपल्याला मी सांगितलं होतं 2023ला वासरू बिथरलं होता, आपण बघितलं इराक युद्ध सगळं झालं होता, सगळं युद्ध ते झालं. त्यामुळे माझी एक तुम्हाला एक विनंती आहे, म्हणजे मी काय प्रश्न आपण सर्व एवढं एवढं आतुरतेनं एवढं ऐकताना ज्या ज्या वेळेला आम्ही जो सांगतो भाकणूक त्याचं तुम्ही विश्लेषण करा अशी माझी विनंती आहे.
पावसाची परिस्थिती कशी असेल सर?
आता मला मिश्रण आणि मग दोन्ही केलं आहे त्यामुळं बरं वाटतं लागलं.
चांगले काय. पाऊस पीक पाणी दोन्ही होणार.
हो, बाकी सगळं म्हणजे स्थिर राहणार.
लाल वस्तू.
हां
लाल वस्तू काय महाग होणार नाही.
हां नाही, राजकीय काय सांगत नाही मी.
राजकीय काय सांगत
फक्त जे हां
नाही, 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 राजकीयाचं काही सांग.
बाकीचं राजकीय काय सांगत नाही. जे हितात आहे मलमूत्र झाले मलविस्तामुळं पाऊस आणि आपले ही जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार. हां, आणि व्यवस्थित राहणार आणि लाल वस्तू थोडा म्हणजे स्थिर राहणार,
पाऊस पाणी व्यवस्थित राहील,
भय
स्थिर राहणार.
म्हणजे खाल्लं नाही तो चाटला
राहणार नाही,
खाल्लं असतं तर मग ते
महाग झालाच, पण स्थिरता राहणार
भयाची परिस्थिती राहणार नाही.
नाही. नाही, शांत आहे.
नाही नाही.
2024 आहे शांत, काही नाही, जैसे ते परिस्थिती.